अखेर चांगलं Cricket बघायला मिळून उत्कृष्ट रंगलेला सामना हा अनुभवायला मिळालेला आहे. DelhiCapitals विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बँगलोर हा सामना आपल्याला स्मरणात राहील. तो क्रिकेटच्या वर खाली जाण्याने नाही तर अप्रतिम Cricket खेळलं गेलं, शेवटच्या बॉलपर्यंत सामना गेला ह्याच्यामुळे लक्षात राहील. सुरुवातीला बॅटिंग करताना रॉयल चॅलेंजर्स बँगलोरची जरा अडखळती सुरुवात झाली. कप्तान ViratKohli आणि पडिकल हे लवकर आऊट झाले. इवन मॅक्सवेलला जास्त काही करता आलं नाही आणि नंतर पाटीदार आणि AB डिव्हिलियर्सनी एक चांगली पार्टनरशिप केली. सामन्याला कलाटणी आणि रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या धावसंख्येला आधार देणारा एकच होता, AB de Villiers. 360 degree player याला म्हटलं जातं. दडपणाखाली संघ असताना काय बॅटिंग केली आहे. ज्या विकेटवरती भल्या भल्या बॅट्समनला बॅटिंग जमत नाही आहे तिथं हा बॅट्समन मनासारखी बॅटिंग करतो. कुठलाही शॉट कमिट करून तो मारत नाही. बॉल कुठं चालला आहे, काय त्याची लाईन आहे, काय त्याची लेंथ आहे याचा पूर्ण अभ्यास करतो आणि शेवटच्या क्षणी निर्णय घेतो. हे फक्त AB डिव्हिलियर्सच करू शकतो. आणि हे सगळं करत असताना मोठे फटके दात ओठ न खाता टायमिंगवरती तो साध्य करतो. आजच्या इनिंगमध्ये सुद्धा 40-42 बॉलमध्ये त्यांनी 75 रन्स केल्या, 5 षटकार आणि 3 चौकार त्यांनी मारले आणि शेवटच्या ओव्हरमध्ये त्यांनी स्टॉयनिसवरती काढलेला राग हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरकरता अत्यंत जीवनदायी ठरला, कारण त्याच्यामुळेच त्यांची धावसंख्या 170च्या पुढे गेली. जेव्हा दिल्ली कॅपिटल्सनी हा पाठलाग चालू केला त्यावेळेला त्यांची अडखळती सुरुवात झाली. त्याचं कारण असं आहे की शिखर धवन लवकर आऊट झाला, पाठोपाठ पृथ्वी शॉ आऊट झाला आणि त्याच्याबरोबर स्टीवन स्मिथसुद्धा आऊट झाला. संघ तुफान अडचणीत आलेला असताना कॅप्टन रिषभ पंतनी विकेटवरती ठाण मांडलं आणि ते पुरेसं नव्हतं. हा सामना रंगण्याचं कारण असं होतं की शिमरॉन हेटमायरनी 23 बॉलमध्ये अर्धशतक केलं. फॅन्टास्टिक बॅटिंग अंडर प्रेशर करून दाखवली, म्हणूनच शक्य झालं की हा सामना शेवटच्या बॉलपर्यंत रंगला. शेवटच्या ओव्हरमध्ये 14 धावा हव्या असताना दिल्ली कॅपिटल्सला 12 धावा करता आल्या आणि अगदी निसटता विजय हा रॉयल चॅलेंजर्स बँगलोरच्या हाती लागला. पण त्यांच्या दृष्टीने तो अत्यंत महत्त्वाचा होता, कारण गेल्या सामन्यामध्ये त्यांना सपाटून मार खायला लागलेला होता. दिल्ली कॅपिटल्सला मात्र हा विचार करायला लागणार आहे की काही खेळाडूंना ते पाठिंबा देत आहेत तो योग्य आहे का? परफॉर्मन्स कधी होतो कधी नाही, परंतु काही खेळाडूंना मात्र एका सामन्यानंतर तुम्ही बाहेर बसवता आणि काही खेळाडूंना तुम्ही सातत्याने पाठिंबा देता, ही गोष्ट मला थोडीशी विचित्र वाटते.
परंतु रॉयल चॅलेंजर्स बँगलोरचं मात्र कौतुक करायला लागेल, AB डिव्हिलियर्सचं कौतुक करायला लागेल, हर्षल पटेलचं कौतुक करायला लागेल. पर्पल कॅप त्याच्या डोक्यावरती उगाच नाही आहे. अंडर प्रेशर त्यांनीसुद्धा जबरदस्त बॉलिंग करून दाखवलेली आहे. शेवटच्या ओव्हरमध्ये मोहम्मद सिराजनी डोकं शांत ठेवलं. काही बॉल त्याचे चुकले पण 4 बॉल त्यांनी नीट टाकले, म्हणूनच त्याच्या संघाला विजय मिळाला आहे. म्हणूनच मी म्हणलं चांगलं Cricket बघायला मिळालं, उत्कृष्ट सामना अनुभवायला मिळाला, म्हणून हा आपल्या स्मरणात राहील.